नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज आपण काय बनवणार आहोत, तुम्हाला पापडाचीही गरज लागणार नाही किंवा मिरगुड्यांचीही गरज लागणार नाही. अशा कुरकुरीत आपण चांगल्या मिरगुट्या करूया आणि त्या आपण कसल्या, त्या पण ताज्या आणि आत्ता लगेच बनवलेल्या. कोण तर आपण हे पीठ जे आहे ना हे मळून ठेवलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे. हे बघा, गव्हाचं पीठ असं छान असं मी मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपल्याला ज्या मिरगुट्या आहेत ना त्या आपल्याला एकदम अशा तिखट बनवायच्या आहेत आणि सोपी पद्धत आहे आणि तुम्ही करून बघा. चला तर मग यामध्ये काय काय घालायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये मी घालणार आहे, हे बघा, इथे मी एक मोठा चम्मच जो असतो ना आपला छोटावाला चहामध्ये घालणारा, त्या चमच्याने मी इथे घेतलेला आहे गव्हाचं पीठ. आणि त्यानंतर इथे पावभाजी मसाला थोडासा अर्धा चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर थोडेसे आपले तीळ घेतलेले आहेत. आणि यामध्ये आपल्याला आणखी यामध्ये आपल्याला तुम्हाला सांगते थोडंसं मीठ घ्यायचं आहे, कारण की आपण जेव्हा पीठ मळलेलं त्यामध्ये आपण मीठ घातलेलं होतं, म्हणून आपल्याला थोडंसंच घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे धण्याची पावडर, तीही आपल्याला थोडीच घ्यायची आहे. त्यानंतर इथे घालायचं आहे आपल्याला तिखट. तर बघा, मी एक मोठा चम्मच तिखट घेतलेला आहे. आणखी तुम्हाला लाल मिरचीचं तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. तर ही बघा, लाल मिरचीची पावडर जी आहे ती आपण 1.5 चमच घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी अर्धा चमच्यापेक्षाही कमी आपल्याला हळद घालायची आहे. आणि आता आपल्याला यामध्ये थोडंसं जिऱ्याची पावडर घालायची आहे. ते आपण इथे जिऱ्याची पावडर घातलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं याच्यामध्ये आपण जे पीठ मळलेलं आहे यामध्ये घालायचं आहे. ओवा जो आहे ना तो आपल्याला असा चांगला हातामध्ये असा कुस्करून घालायचा आहे. त्यानंतर तीळ जे आहेत ना ते आपल्याला यामध्ये संपूर्ण तीळ घालायचे आहे. हे बघा, ओवा आपल्याला असा हाताने असं खूप छान वास येतो ओव्याचा. हां, तर हे आपल्याला सगळं ना मिक्स करून घ्यायचं, ह्या पिठामध्ये ना चांगलं असं मुरून घ्यायचं आहे. तर आपल्याला ना यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. ते बघा, थोडंसं तेल आपण घालूया यामध्ये, की जेणेकरून आपल्या पिठाला ते लगेच लागलं जाईल. आणि चांगलं असं मळून घ्या. जेवढा पण मसाला आहे ना आपला तो चांगला असा याला मळून घ्यायचा आहे आपल्याला पिठाच्या गोळ्याला. वास एवढा छान येतो याचा आणि खायला तर खूप छान लागते. मी काय करते, कधी कधी जर असं बनवायचं असेल ना तर थोडंसं आपण जेव्हा चपातीला पीठ मळून घेतो ना त्यावेळेसच आपण थोडंसं 2-3 चपात्यांचा पिठांचा गोळा असा काढून ठेवायचा आणि मग हे असं करायचं. असं चांगलं असं आपण मिक्स करून घेऊया.
तर हे बघा, आपला जो गोळा जो आहे ना तो चांगला असा मळून झालेला आहे. हे बघा, खूप छान दिसते. तर चला तर आता आपण ना याची एक मोठी अशी पातळ अशी चपाती लाटून घेणार आहोत. तर हे बघा, चांगली आपल्याला आता चपाती अशी लाटून घ्यायची आहे. आपल्याला असं गोळा घ्यायचा आहे, असे छोटे छोटेच गोळे घ्या. आणि इथे तेल जे आहे ना ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण स्लो गॅस ठेवूया. आणि इथे आपण चपातीचा असा मोठा असा गोळा घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला पूर्ण पातळ चपाती लाटायची आहे, जाड नाही करायची, एकदम पातळ घ्यायची आहे. अशी पातळ लाटत जाते मी चपाती. चपाती जी आहे ना ते आपण एकदम अशी इकडे बघा खूप पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचे, हा जो चाकू आहे ना त्यामध्ये आपल्याला अशा कटिंग करून घ्यायचं आहे. आपण तीळ जे घातलेले आहेत ना ते बघा खूप छान दिसतात यामध्ये. आता आपण ना असे सगळं कटिंग करून घेऊया. असे छान अशी ना चाकूने ना असे रेषा मारून घेऊया आपण. खूप पातळ आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. हा, जाड अजिबात नाही करायची. जाड केल्याने काय होतंय की कुरकुरीत नाही होत, त्यामुळे आपल्याला ना जरा असे पातळच ठेवायचे आहे. खूप लवकर बनतात ह्या. जर असे पाहुणे वगैरे तुमच्या घरी आले आणि तुम्हाला जर असे बनवायचे असतील ना आणि तुम्ही बनवले ना, त्यांना खूप आवडतील आणि झटपट बनणार आहे हे. फक्त आपल्याला असा चाकू फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत एक अशी इकडून पण, त्यानंतर असं. आणि आता आपल्याला ना एका प्लेटमध्ये ना असे काढून घ्यायचे आहेत. असे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत सगळे. आपण ना अशा प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, आपण यांना ना सगळ्यांना सेपरेट सेपरेट काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला याला ना तेलामध्ये घालायचं आहे आणि असे छान असे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये घालून. बघा, असे सगळे असे उभे उभे घालायचे आहेत तेल. आणि जर तुम्हाला याच्या पुऱ्या जरी करायच्या असतील ना तरी तुम्ही अशी आपण पुऱ्यांचा आकार देतो ना त्याला असा, तेही तुम्ही देऊ शकता. गोल पुरी अशी बनवू शकता तुम्ही.
चांगलं असं आपण आता याला पलटी करून घेऊया. अजिबात तुम्हाला आता तुमच्या घरी पाहुणे वगैरे आले, मिरगुटी वगैरे नसतील तर तुम्हाला काही घाबरायची गरज नाही आहे. असे करून तुम्ही बघा, खूप छान लागते. आणि असे कडक कडक कोण बोलणार पण नाही की चपातीपासून हे बनवलेलं आहे. चला आपण याला चांगलं फ्राय करून घेऊया आणि एका डिशमध्ये काढून घेऊया. तर बघा, अशा चांगल्या कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा आपण काय करूया, ह्या ज्या आहेत ना ह्यांना पण आपण फ्राय करायला तेलामध्ये सोडूया. आपण झटपट कशा मिरगुट्या केल्या ह्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. जर तुमच्या घरी पाहुणे वगैरे आले तर हे करून बघा, खूप छान लागते. हे बघा, हे बघा, खूप कुरकुरीत झालेले आहेत आणि खायला पण छान लागतात. त्यामुळे तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. आणि जर तुम्हाला करून बघा, खाऊन बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा.